नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, अनेक विद्यार्थी आणि पालकांचे प्रश्न येत आहेत की महाराष्ट्रातील एम बी बी एस आणि बी डी एसचे राऊंड कधीपासून सुरू होणार आहेत. सध्या महाराष्ट्रा शेजारील जे काही राज्य असतील, मग ते कर्नाटक असेल, मध्य प्रदेश, इकडे उत्तर प्रदेश, या सर्व राज्याचे जे काही काउन्सिलिंगचे शेड्यूल आहे ते आलेले आहे. फक्त महाराष्ट्र राज्याचे एम बी बी एस तसेच बी डी एसचे शेड्यूल आणखी आलेले नाही. तर टेंटेटिव्ह डेट्स काय आहेत, कधीपर्यंत राऊंड वन लागू शकतो, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच येणाऱ्या सर्व माहितीपूर्ण अपडेटसाठी balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व माहितीपूर्ण अपडेट्स टाईम टू टाईम तुम्हाला मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ज्या काही टेंटेटिव्ह डेट्स आहेत त्या आता आपण पाहणार आहोत. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, स्टेट काउन्सिलिंग जी काही महाराष्ट्राची एम बी बी एस आणि बी डी एसची प्रवेश प्रक्रिया आहे ती तीस जुलै ते सहा ऑगस्ट या दरम्यान सुरू होणार आहे. साधारण या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आपल्याला एम बी बी एस आणि बी डी एसचे राऊंड कशा प्रकारे होणार, त्याचा शेड्यूल काय आहे ही अपडेट मिळेल व तीस जुलै ते सहा ऑगस्ट या दरम्यान महाराष्ट्रामध्ये M B B S, B D S तसेच इतर जे काही कोर्सेस आहेत त्यासाठी नोंदणी सुरू होऊ शकते. व राऊंड वनचे जे निकाल आहेत ते आपण या ठिकाणी पाहू शकतो, बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या अगोदर डिक्लेअर होतील. तर बारा ऑगस्टपर्यंत राऊंड वनची जी काही काउन्सिलिंग प्रोसेस आहे ती महाराष्ट्रामध्ये पूर्ण होणार आहे. तरी जेही विद्यार्थी आणि पालक महाराष्ट्रातील मेडिकल प्रवेश प्रक्रिया कधीपासून सुरू होणार याची वाट पाहत आहेत, अशा विद्यार्थ्यांनी आणखी साधारण वन वीक वेट करा. तीस जुलैपासून महाराष्ट्रामध्ये या सर्व कोर्सेससाठी रजिस्ट्रेशन सुरू होतील. या संदर्भाने सी ई टी सेलवर ऑफिशियल नोटिफिकेशन आल्यानंतर मी तुम्हाला आपल्या यूट्यूब व्हिडिओमार्फत तसेच फ्री व्हॉट्सॲप ग्रुपवर अपडेट करेल. त्यासोबतच अनेक असे विद्यार्थी आणि पालक आहेत की ज्या विद्यार्थी आणि पालकांना Balaji Educare मार्फत आपली प्रवेश प्रक्रिया पार पाडायची आहे. दररोज आपले अनेक विद्यार्थ्यांसोबत कॉलवर तसेच व्हॉट्सॲपमार्फत बोलणं होत असतं.
तर ज्याही विद्यार्थ्यांना बालाजी एज्युकेअरमध्ये काउन्सिलिंग जॉईन करायची असेल, अशा विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर निर्णय घ्या, कारण एक वेळेस जर प्रवेश प्रक्रिया सुरू झाली तर त्यानंतर जेही विद्यार्थी आणि पालक आपल्याकडे एनरोल आहेत, अशाच विद्यार्थ्यांना आपण आपला पूर्ण वेळ देतो. त्यावेळेस तुम्हाला जी काही तुमची प्रश्ने आहेत, तुम्हाला काउन्सिलिंगमध्ये येणाऱ्या अडचणी आहेत, त्यांचं उत्तर कुठेतरी मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही कोणत्याही व्यक्तीकडे या क्षेत्रातील तुमचा जो काही स्कोअर आहे, जो ऑल इंडिया रँक आहे व तुम्हाला कोणत्या कोर्समध्ये ॲडमिशन करायचं आहे, त्यानुसार योग्य त्या ठिकाणी काउन्सिलिंग जॉईन करा. कारण ही जी काही प्रोसेस आहे ही साधारण तीन ते चार महिने चालणारी प्रोसेस आहे. यामध्ये जर तुमच्या हातून एक जरी चूक झाली तर विद्यार्थ्याचं पूर्ण वर्ष वाया जाऊ शकतं. त्यामुळे योग्य त्या ठिकाणी काउन्सिलिंग जॉईन करा व प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने निश्चिंत राहा. ज्या विद्यार्थी आणि पालकांचे आपल्यासोबत बोलणे झालेले आहेत, कॉलवर असेल, व्हॉट्सॲपमार्फत, अशा विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर निर्णय घेऊन बालाजी एज्युकेअरमध्ये आपली नाव नोंदणी करा. त्यापुढील तुमची जी काही प्रोसेस असेल ती प्रोसेस अगदी व्यवस्थितरित्या पार पाडून विद्यार्थ्याचं ॲडमिशन मार्गी लावण्यामध्ये आम्ही तुमची नक्कीच मदत करू. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.